प्रत्यक्षात नळ जोडणी किंवा नियमित पाणी पुरवठा न करता सोलापूर महानगरपालिकेने शहरातील सुमारे 55,000 मिळकतदारांकडून आकारलेली पाणीपट्टी ही जाचक आणि बेकायदेशीर असून ती तात्काळ रद्द करावी अशी मागणी जनहित याचिकाकर्ते ॲडव्होकेट UN बेरिया यांनी केली आहे.
सोलापूर महानगरपालिकेनं सन 2023-24 पासून प्रत्यक्षात पाणी पुरवठा न करता दरवर्षी प्रति मिळकत सुमारे 2700 रुपये याप्रमाणे पाणीपट्टी आकारून सुमारे 14 कोटी 91 लाख रुपयांची वसुली केली आहे. प्रत्यक्षात शहरात वर्षातून केवळ 75 ते 80 दिवसच पाणीपुरवठा होत असल्याची वस्तुस्थिती असताना अशी आकारणी कायद्याच्या कसोटीवर टिकणारी नाही. या जाचक आकारणीविरोधात यापूर्वी महापालिकेकडं वारंवार निवेदनं देण्यात आली. दिनांक 7 ऑगस्ट 2023 रोजी पालिका आयुक्तांना निवेदन देऊन पाणीपट्टी रद्द करावी, किमान एक दिवसाआड नियमित आणि पुरेसा पाणीपुरवठा करावा, तसंच सर्वसाधारण सभेनं मंजूर केलेल्या 50% पाणीपट्टी सवलतीच्या ठरावाची अंमलबजावणी करावी अशी मागणी करण्यात आली होती. मात्र त्याची दखल न घेतल्यानं महापालिकेसमोर उपोषण, सह्यांची मोहीम असं आंदोलनही करण्यात आलं. तरीही कोणताही दिलासा न मिळाल्यानं दिनांक 19 जून 2024 रोजी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेवर दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी न्यायमूर्ती MS Karnik आणि न्यायमूर्ती अजित बी कडेठाणकर यांच्या खंडपीठानं निकाल देत याचिकाकर्त्यांचं सर्वसमावेशक निवेदन ऐकून सुनावणी घेऊन महापालिका आयुक्तांनी कायद्यानुसार निर्णय घ्यावा असे निर्देश दिले. या निकालानुसार दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी महापालिका आयुक्तांकडं सविस्तर निवेदन सादर करण्यात आलं. त्यात प्रत्यक्ष पाणी पुरवठा किंवा नळ जोडणी नसताना पाणीपट्टी आकारणं तात्काळ थांबवावं, आतापर्यंत वसूल केलेली रक्कम मिळकत करामध्ये समायोजित करावी अथवा संबंधितांना परत करावी अशी ठोस मागणी करण्यात आली. तसंच जोपर्यंत दररोज पाणी पुरवठा होत नाही तोपर्यंत 50% पाणीपट्टी कपातीचा ठराव ठरावाच्या तारखेपासून लागू करावा अशी मागणी असल्याचं माजी महापौर ॲडव्होकेट UN बेरिया यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पाणी न देता कर आकारणं म्हणजे नागरिकांवर अन्यायकारक बोजा टाकणं होय. हा अन्याय थांबवण्यासाठी कायदेशीर लढा शेवटपर्यंत सुरूच राहील असा इशारा माजी महापौर ॲडव्होकेट UN बेरिया यांनी दिला.
पहिला असा मुद्दा आहे की त्यांच्या वकिलाने ज्या मुद्द्यावर इकडं ते रिमांड केलेला मॅटर, त्याच्यामध्ये त्यांनी एक महानगरपालिका अधिनियम 1949चे कलम 406 चॅप्टर 8मधील 16 नियम असं धरलेला आहे. सदरचा नियम जे आहे ते त्या पाण्याच्या दराच्या संदर्भामध्ये किंवा कराच्या संदर्भामध्ये रिव्हिजन किंवा त्याच्यावर रिव्हिजन दाखल करण्याच्या संदर्भातला आहे. तसा तसा तो नियम त्याला लागू होत नाही. आता मी त्यामध्ये दुसरा मुद्दा असा म्हटलेला आहे की महानगरपालिकेच्या अधिनियमामध्ये कलम 130 आणि 134, 130 असं म्हणतो की प्रत्यक्षात पाणी दिलं पाहिजे किंवा नळाची जोडणी दिली पाहिजे, तरच तुम्हाला या ठिकाणी पाण्याचे टॅक्स किंवा कर वसूल करता येतात, अन्यथा करता येत.
या पत्रकार परिषदेला राजेंद्र कोरे, अब्दुल रजाक मकानदार, अल्लाबक्ष मणियार, जमीर मणियार, नागेश मेहत्रे, मुन्ना शेख आदी उपस्थित होते.